नमस्कार मित्रांनो, मी Aarti Jadhav. सर्वांचं खूप खूप स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे आहात सर्वजण? तर आज बघा, आज करणार आहोत आम्ही शूट हिंदी गाण्यांचा आणि आता 15 ऑगस्ट जवळ येत आहे स्वातंत्र्य दिवस, तर त्यासाठी सुद्धा आम्ही आणलेली आहे ही ओढणी तिरंग्याची, हे बघा. आणि याच्यावरती आपण शूट करणार आहोत आणि ही साडी घातली मी. तर जन्माष्टमीनिमित्त आम्ही या साडीवरती शूट करणार आहोत हिंदी गाण्याचा. आणि अशी तयार झाली मी आणि आता तुम्हाला दाखवणार आहे मी की कसा शूट करणार आहोत आम्ही. चला तर आता दाखवते. तर मित्रांनो, आता देशभक्तीवरती मी असं गाणं काढलेलं आहे. गाणं काढलं आहे तर तुम्हाला चांगलं वाटलं आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कसं आलं आहे गाणं हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, आता आमची शूटिंग कंप्लीट झालेली आहे. सर्व व्हिडिओ काढून घेतलेत आम्ही. तर तुम्हाला सर्व व्हिडिओ कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कसं झालं आहे आमचं शूट ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तर खरंच आज खूप मजा आली शूट करताना आणि पूर्ण व्हिडिओ बघितला याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि आता झाले रात्र व्हायली, त्यामुळे आता आमचं शूट बंद होणार आहे, म्हणजे आम्ही बंद करायलो. उद्या काढूयात, उद्या भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. आणि ही आहे पूर्ण आमची कॉलनी आणि इथे वरती येऊन मी शूट काढते. तर सर्वांचे खूप खूप धन्यवाद पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. असाच सपोर्ट सर्वजण करा, खूप खूप सारा सपोर्ट करा आणि सर्वांचे खूप खूप धन्यवाद. सर्वांना बाय बाय.